नमस्कार मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. ज्या गोष्टीची अभियोग्यताधारक खूप आतुरतेने वाट बघत होते तो निकाल आता आपल्याला उद्या जाहीर होताना दिसणार आहे. तर यासाठी एम एस सी पुणे परीक्षा परिषदेने आपल्याला वेबसाईटवर एक प्रसिद्धी निवेदन प्रसिद्धी पत्रक आपल्यासाठी जाहीर केलेलं आहे. तर काय आहे ते प्रसिद्धी पत्रक ते आपण बघूच या. पण त्याआधी आपला जी प्रतीक्षा होती ती आता जवळजवळ संपलेली आहे. मे अखेरीस आपली टेट तीनची परीक्षा झाली होती आणि ती परीक्षा झाल्यानंतर बराच कालावधी लोटून गेला, पण निकाल लागत नव्हता. त्यामुळे माझे अभियोग्यताधारक वाट बघत होते की आपला निकाल कधी लागेल आणि आपल्याला नोकरीची संधी कधी उपलब्ध होईल. तर आता ती प्रतीक्षा आपली संपलेली आहे आणि आपल्या प्रतीक्षा संपल्यानंतर आता गोड बातमी मिळण्याची वेळ आपली आलेली आहे आणि निकाल आपला उद्या प्रसिद्ध होणार आहे. तर या निकालासंबंधी काय काय अपडेट्स आहेत ते आपल्याला त्या प्रसिद्धी निवेदनात दिलेले आहेत. तर चला बघूया काय आहे प्रसिद्धी निवेदन. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने आपल्यासाठी हे प्रेस नोट जाहीर केलेली आहे. हे प्रेस नोटमध्ये आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळते, जे बी एड आणि डी एड धारक विद्यार्थी होते, जे ॲपेअर होते, त्यांना डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी दिला होता. बऱ्याचशा अभियोग्यताधारक जे बी एड आणि डी एडला अपियर होते त्यांनी आपले डॉक्युमेंट अपलोड केले आणि डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर त्यांचा निकाल उद्या प्रसिद्ध होणार आहे. आणि उर्वरित जे सहा हजार तीनशे एकोणावीस उमेदवार आहेत ज्यांनी डॉक्युमेंट अपलोड केलेले नाहीत अशांचा निकाल राखीव ठेवण्यात येणार आहे. तर या या अपडेटसाठीच आपल्याला हे प्रसिद्धी निवेदन दिलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की या अपडेटच्या जर खाल का सर्वात शेवटची ओळ जर बघितली तर तिथं आपल्याला दिलेलं आहे की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसचा निकाल आपल्याला सोमवार दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर हीच आपल्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर या प्रसिद्धी निवेदनात आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि या गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला एकच आनंदाची बातमी म्हणजे आपला निकाल उद्या जाहीर होणार आहे. तर सर्व माझ्या अभियोग्यताधारकांना मी सु शुभेच्छा देतो निकालासाठी की तुमचा निकाल चांगला लागावा आणि भविष्यात तुम्हाला पवित्र पोर्टलमार्फत नोकरीची संधी मिळावी यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि उद्या जेव्हा निकाल प्रसिद्ध होईल त्याचा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊनच येईल, सविस्तर त्याचं आपण विश्लेषण करूया. निकाल, कट ऑफ्स वगैरे आपण सर्व गोष्टी आपण कुठपर्यंत आपल्याला कट ऑफ्स मिळतील त्या सर्व गोष्टींचं आपण विश्लेषण पुढील व्हिडिओ नक्की करूया. आणि अशा शिक्षक भरती किंवा शिक्षक शाळा व्यवस्थापन या सर्व बाबींसाठी आपण या चॅनलवर नेहमी व्हिडिओ देत राहणार आहोत. तर या सर्व गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर मह माहितीपूर्ण वाटला तर त्याला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण इतरांपर्यंत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनाही देखील ही माहिती मिळून त्यांचाही आपल्याला त्या माहितीचा त्यांना लाभ घेता येऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.